अध्यक्ष महोदय, धानाला भाव मिळाला नाही, बोनस मिळाला नाही, नियमित कर्जफेड भरणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं नाही. अध्यक्ष महोदय, किती चोराच्या उलट्या बोंबा. अहो, यांनी घोषणा केली होती, सन्माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेला असलेले उपमुख्यमंत्री आणि यांचे पक्ष आणि मुख्यमंत्री विशेषतः उद्धवजी म्हणाले होते, काय बांधावर जाणार, एक फोटो पण नाही, एकही फोटो नाही, एकदा पुलावर फक्त गेले, बांधावर जाणार आणि सातबारा कोरा करणार. कुठे सरसकट मदत देणार, कुठे सरसकट? अध्यक्ष महोदय, आम्हाला प्रश्न विचारण्याआधी होय जबाबदारी आमची आहे, आम्हाला करायलाच पाहिजे, आम्ही करणारच आणि आम्ही करतोच आहोत, या पुढेही करू. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बोलले त्याचं काय? सातबारा किती शेतकऱ्यांचा कोरा केला, किती बांधावर तुम्ही गेलात, सरसकट कर्जमाफी किती केलीत? अध्यक्ष महोदय, उत्तर नाही. स्वतःच लपवण्यासाठी दुसऱ्याकडे अंगुली दर्शन केल्यावर स्वतःचं पाप झुक त्याकडे लपवता येत नाही अध्यक्ष महोदय, ही स्थिती अध्यक्ष महोदय.